नवीन कामठी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येरखेडा ग्रामपंचायत समोरील मोकळ्या मैदानात एमडी मादक द्रव्याची विक्री करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी रंगेहात पकडले. या कारवाईमध्ये 6,34,200 रुपयांचा मुद्देमाल, त्यात कार, मादक द्रव्य, चाकू आणि विक्रीचं साहित्य याचा समावेश आहे. रविवारी सायंकाळी 7 वाजता पेट्रोलिंग दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन यादव यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की येरखेडा ग्रामपंचायत समोरील मोकळ्या मैदानात काही इसम एमडी मादक द्रव्य विक्री करत आहे. यावर पोलिसांनी तात्काळ धाड टाकली. पोलिसांचे आगमन पाहून काही आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले. मात्र अझर अहमद अन्सारी, वय वर्ष 37, राहणार वारिसपुरा, दर्रोगा मस्जिद जवळ, कामठी याला पोलिसांनी रंगेहात पकडले. आरोपीच्या कारची तपासणी केली असता 12.3 ग्रॅम एमडी मादक द्रव्य, कार MH 40 AC 5490, चाकू आणि विक्रीसाठी वापरण्यात येणारे साहित्य असा एकूण 6,34,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. आरोपी अझर अहमद अन्सारी आणि त्यांच्या साथीदारांविरुद्ध नवीन कामठी पोलीस स्टेशनमध्ये एनडीपीएस कायद्याअंतर्गत कलम 8 क, 20 ब आणि 29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास नवीन कामठी पोलीस स्टेशनचे प्रभारी निरीक्षक सतीश आडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या यशस्वी कारवाईमुळे परिसरात पोलीस प्रशासनाचं कौतुक होते आहे. एमडी सारख्या घातक द्रव्याच्या विक्रीवर पोलिसांनी कडक कारवाई सुरू ठेवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या कारवाईमुळे परिसरातील गैरकृत्यांना लगाम लागेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Garja Maharashtra 24 News करिता ऋषभ बावणकर, कामठी, नागपूर.
रविवारी च्या मध्यरात्रीच्या सुमारास आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की येरखेडा ग्रामपंचायतच्या आवारामध्ये एक संशयित डस्टर गाडी उभी आहे. त्या अनुषंगाने आम्ही घटनास्थळी गेलो तर त्या तिथे आजूबाजूला विचारणा केली असता तर लोकांनी पण सांगितले ही गाडी मागच्या 2 दिवसापासून तिथे उभी आहे. आणि त्या गाडीला जवळपास आम्ही जवळून जाऊन बघितलं असता आम्हाला ती संशयास्पद वाटली. तर त्या गाडीच्या आजूबाजूला एक संशयित इसम तिथे फिरत होता. त्याला आम्ही नाव गाव विचारलं असता त्यांनी आपलं नाव अझर अहमद अन्सारी, राहणार वारिसपुरा, दरोगा मस्जिद, कामठी असे सांगितले. त्याला विश्वासात घेऊन अजून चौकशी केली असता त्याने सांगितले सदरची गाडी माझी व माझ्या काही पार्टनरची आहे. नंतर त्याला विश्वासात घेऊन गाडीची पाहणी केली असता आणि दोन पंचांना बोलवून पाहणी केली असता आम्हाला त्या गाडीमध्ये संशयितरित्या MD जे मेफेड्रॉन ड्रग्ज आहे सदृश्य पावडर जवळपास 12.3 ग्राम, नंतर एक मोबाईल आणि त्या MD विकणारे जे साहित्य आहे ते असे पकडून आणि सोबत डस्टर गाडी असे एकूण 6,34,000चा मुद्देमाल आम्हाला पंचासमक्ष आम्ही तिथून तो जप्त केला. नंतर सदरच्या आरोपीला आम्ही विचारणा केली असता आणि ड्रग्जबाबत त्याला विचारणा केली असता त्याने सांगितले की यामधील जे आरोपी आहेत त्यामधले मेन आरोपी आहेत, मुख्य आरोपी कुर्बान अली अजीज अली येरखडा, नंतर सुफियान आबिद खान बीबी कॉलनी, हैदर अली युसुफ अली कामठी, आफताब अली अजीज अली कामठी आणि जिशान हैदर रिजवान कामठी असे 5 आरोपी अद्याप फरार आहेत. त्यांचा शोध आम्ही घेत आहोत. आणि एक कालच्या दिवशी आम्ही आरोपीला मान्य कोर्टाने दिनांक 16 तारखेपर्यंत PCR मंजूर केलेला आहे. काल जेव्हा आम्ही पंचासमक्ष व मान्य DCP साहेब आणि ACP साहेब यांच्या समक्ष जेव्हा आम्ही घरझडती पंचनामा करायला गेलो, घरझडती आम्ही घ्यायला गेलो, त्यावेळेला जे कुर्बान आहेत, कुर्बान त्यांच्या घरी आम्हाला एक संशयितरित्या त्यांचे एक महिला मिळून आली. त्या महिलेचं नाव आहे शबनम बानो व जसीम अली. यांना आम्ही चेक केलं असता महिलांच्या कर्मचाऱ्याच्या मार्फतीने, महिला अंमलदाराच्या मार्फतीने, तर त्या महिलेकडे पण आम्हाला एक चाकू मिळून आला. त्यामुळे पण तो पण आम्ही गुन्हा वेगळा दाखल केलेला आहे. तर सदरची कारवाई जी आहे हे आपले पोलीस आयुक्त साहेब श्री सिंगल साहेब, सह आयुक्त श्री तांबोळी साहेब, ॲडिशनल CP Shri Shewale Saheb, DCP Shri Kadam साहेब, नंतर आमचे ACP Shri Kshirsagar साहेब आणि आमचे API Yadav, DB पूर्ण टीम आणि बाकीचे अधिकारी अंमलदार या सर्वांनी मिळून संयुक्त कारवाई केलेली आहे. मी याद्वारे नागरिकांना एक आश्वस्त करू इच्छितो की नागपूर शहर, कामठी शहर यामध्ये जर कोणी MD, गांजा, चरस, दारू व अदर इलिगल ॲक्टिव्हिटीज याबद्दल आपल्याला काही माहिती मिळाली तर ते तुरंत 112 वर किंवा आमच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. जय हिंद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.